नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही निघालो आहोत एका पावसाळी ट्रीपसाठी. त्यासाठी आम्ही रत्नागिरीवरून ट्रेनने मुंबईला जातोय आणि मुंबईवरून मग आपण पुढची ट्रीप कंटिन्यू करणार आहोत. रत्नागिरीमधून तुतारी एक्सप्रेसने आम्ही निघालो मुंबईला. तर जाताना काहीतरी टाइमपास व्हावा म्हणून आमचा लुडो गेम चालू झाला आणि पहिल्याच डावामध्ये आमचा शुभम हरला. विजयाचा जल्लोष दिसू दे.
हार सहन न होणारा माणूस
हरल्यामुळे तोंड लपवणारा शुभम पहिल्याच डावामध्ये हरलेला आहे
शुभम पेपेटा पेपेटा वाजलेले त्याचा.
आणि आम्ही विजय झालोय. काय का असे ना, विजय लेट पण थेट आलेला आहे आमच्याकडे.
दोन सुके नारळ भेटलेत आम्हाला
त्याच्या पुढच्या डावामध्ये मी आणि मग त्यापुढे लगेच सौरभ असे आम्ही दोघेही हरलो. तिघेही एक एक डाव हरलेलो आहे, त्यामुळे कोणी हरलं कोणी जिंकलं म्हणायला नको. परत कसं एकाला वाईट वाटलं असतं ना, कोण हरलं नसतं तर.
म्हणून. आणि जर मी हरलो नसतो तर डाव चालूच राहिले असते मला हरण्याच्या प्रयत्नात.
समाज. तर वाजले सकाळचे 4:45. आम्ही पनवेल स्टेशनला उतरलोय. खूप खूप गर्दी होती ट्रेनला, त्यामुळे जागा पण नव्हती मिळत. सो कसे बसे आम्ही पनवेलपर्यंत पोहोचलोय. आता जातोय मित्राच्या घरी. पहाटे आम्ही 5 वाजता पनवेल स्टेशनला होतो. तिथनं आम्ही संकेतच्या घरी आलो आणि हा आहे संकेत. आणि आत्ता वाजले दुपारचे 1. आम्ही 1 वाजेपर्यंत झोपूनच होतो, 12:30 वाजेपर्यंत झोपून होतो. त्यानंतर आम्ही सगळं आवरलं आहे आमचं. आणि आमचा एक मेंबर आहे जो की आवरायला बराच वेळ काढतो, तो अजून आवरतोच आहे. हा आमचा उशिरा आवरणारा मित्र. तर वाजले संध्याकाळचे 4 साधारण. संकेतच्या घरी जेवून वगैरे आम्ही आत्ता मुंबई भ्रमंती करायला बाहेर पडलो आहे. इथनं आम्ही जाणार आहे CSTला. तिथनं मरीन ड्राईव्ह वगैरे करून मग संध्याकाळी 9:30 9:45ची ट्रेन पकडून आम्ही शिर्डीला जाणार आहे. तर आत्ता जस्ट आम्ही 6 जणं निघालो आहे. एक जण अजून येणार होता मुंबईकडनं, पण त्याचं अचानक काम निघाल्यामुळे तो कॅन्सल झाला आहे. आम्ही आलो आहे लोकल स्टेशनला पनवेलच्या. तर इथनं आता ट्रेन पकडून जायचं आहे CSTला. तर संकेत आमचा गाईड आहे आजच्या ट्रिपचा इथला. आम्हाला काय रस्ते माहीत नाहीत, त्यामुळे संकेत पुढाकार घेतोय आणि त्याच्या मागणं आम्ही सगळे चाललो आहे.
पांडवास
<laughs>
CSTला जाणारी ट्रेन पकडतोय. हे आमचे शुभम दादा, हे श्रेयस दादा आणि हे सर्व गँग आणि हा आमचा सेकंड क्लासचा डब्बा.
ट्रेन सुटलेली आहे, साधारण 1.5 तासाचं अंतर आहे CSTला पोहोचायला. तर आता एवढा वेळ करायचं काय म्हणून परत कालचा गेम सुरू झालेला आहे लुडो.
होय मारत होता.
आता 6 जण आहेत, त्यामुळे 6 जणांचा गेम झालाच पाहिजे. हरेल त्याला एखादी तरी पार्टी द्यायला लागणारच आहे. एकमेकाला मारायची जी स्पर्धा चालू आहे ती एकदम पीकवर आहे.
ते आता चालू तटीच्या सामन्यात.
बसलेले प्लेअर उभे राहून पण खेळतायत, <laughs> सोंगट्या जात आहेत म्हणून. पण काय, तर साधारण 1 तास 10 मिनिटाच्या गेम नंतर मी सुटलेलो आहे 2 नंबरला आणि बाकीचं युद्ध चालू आहे.
तिसरा मी आला.
3 नंबरला यश पण सुटलेला आहे.
उद्या जिंकलो जा.
हा काय घेऊन आला होता माहित नाही, तो बोलून पाठत होता. बापा पण वाईट वाटून घेऊ नको, स्पॉन्सर शेवटी तू आहेस. त्यामुळे साधारण 1.5 1 तास 40 मिनिटानंतर गेम पूर्ण झालाय. त्यानंतर आम्ही पोचलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे. तर CST स्टेशनच्या समोर असलेल्या भुयारी मार्गाकडून आपण सेल्फी पॉईंटच्या इकडे जातोय. तिकडे जाऊन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बिल्डिंगचा आणि CST स्टेशनचा पण एक फोटो घेणार आहोत तिथे सेल्फी पॉईंटला. CST स्टेशनच्या समोर असलेला हा आहे सेल्फी पॉईंट, जिथनं की स्टेशनची इमारत आणि ह्या समोर बाजूलाच असलेली बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही इमारत आपल्याला दिसते. तर CSTच्या सेल्फी पॉईंटला फोटो घेऊन झाल्यानंतर संकेतने सुचवलं की आपण गेटवे ऑफ इंडियाला जाऊया आणि इथे डबल डेकर पण आहे बस, 100% इलेक्ट्रिक बस आणि विथ AC 6 रुपयामध्ये. बसमधून उतरून सिक्युरिटी चेक करून आपण आलेलो आहोत गेटवे ऑफ इंडियाकडे. बाजूलाच आहे समोर हॉटेल ताज. गेटवे ऑफ इंडियाच्या इथे फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही आलो मरीन ड्राईव्हच्या इथे. संध्याकाळ असल्यामुळे इथे गर्दी पण होती बऱ्यापैकी.
तर संकेत आम्हाला घेऊन आला या ठिकाणी. संकेत म्हणाला की या ठिकाणी सँडविच आईस्क्रीम खूप छान मिळतो, तर म्हटलं बघूया ट्राय करून. आणि आईस्क्रीम आहे म्हटलं नाही म्हणणार कसं, म्हणून म्हटलं चलाच तर जाऊया. तर आलेलं आहे सँडविच आईस्क्रीम. आमची ट्रेन रात्री होती आणि दिवसभर जेवढा टाईम आमच्याकडे शिल्लक होता दुपारपासून त्यामध्ये जेवढं फिरणं शक्य होतं तेवढं फिरून आम्ही आत्ता आलो चर्चगेट स्टेशनला. इथनं आम्ही जाणार आहे दादरला आणि तिथनं आमची ट्रेन आहे शिर्डीसाठीची. तर आत्ता आम्ही आलो चर्चगेट स्टेशनला आणि इथनं दादरसाठीची आम्ही लोकल पकडतोय आत्ता. तर पोहोचलेलो आहे दादर स्टेशनला. इथनं आत्ता 9:45ची गाडी आहे, तोपर्यंत जेवण वगैरे घेणार आणि मग गाडीसाठी येऊन थांबणार आहे स्टेशनला. तर आता संकेत सर देत आहेत जेवणाची पार्टी. दुपारी लुडो गेम हरल्यामुळे ही पार्टी देणार आहेत. दादर स्टेशनच्या बाहेर दादर ईस्टला हॉटेल शापूर म्हणून आहे, तिथे आम्ही आत्ता जेवायला आलेलो आहे. साधारण वाजले आहेत 8:30. तर अजून तासभर आहे ट्रेनला, तर तोपर्यंत म्हटलं की जेवून घेऊया आणि मग एकदाच ट्रेनमध्ये जेवायला व्यवस्थित मिळणार नाही म्हणून बाहेर जेवून घेतो. आणि मग एकदा ट्रेन पकडली की मस्त झोपून जायचं आणि सकाळी आपण बाबांच्या शिर्डीत असणार आहे, जो की आपलं पहिलं डेस्टिनेशन असणार आहे या ट्रिपमधलं. चला तर मग पटापट जेवण आवरूया आणि ट्रेनसाठी जाऊया. तर मित्रांनो, जेवण वगैरे आटपून आपण आलोय दादर स्टेशनला आणि दादर स्टेशनवरनं आमची साईनगर शिर्डी एक्सप्रेस ही ट्रेन प्लॅटफॉर्मला येऊन थांबलेलीच होती. तर आम्ही रिझर्वेशन केलेलंच होतं, त्यामुळे आत्ता डायरेक्ट आमच्या सीटवर जाऊन बसतोय आणि मस्तपैकी आता रिलॅक्स करून सकाळी साईबाबांच्या शिर्डीमध्ये पोहोचणार आहोत.
मित्रांनो, आपली ही ट्रीप आपण 3 पार्टमध्ये पाहणार आहोत. त्यातला हा पहिला पार्ट आहे. उर्वरित 2 पार्ट मी लवकरच अपलोड करतो आहे. हा पार्ट कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या पार्टमध्ये. Thank you.